संसाराच्या अंगी अवघेची व्यसने, संसाराच्या अंगी अवघेची व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सवळे झाले त्रिभुवनी, आता हे सवळे झाले त्रिभुवनी, विषे मधुनी सांडवली. ब्रह्मपुरे वास करणे अखंड, न देखे तोंड विटाळाचे. आता हे सवळे झाले त्रिभुवनी, विषे मधुवनी सांडविली. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, बर्मी बर्मरस शिव सदा. आता हे सवळे झाले त्रिभुवनी, विषे मधुवनी सांडवली. विठा
विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ब्रह्मानंदम परमसुखदम ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वां नमामि. शिवभोळा चक्रवर्ती त्याची पाय माझी चित्ती वाची वदता शिवनाम तयानुबाधे क्रोध काम धर्मार्थ काम मोक्षे शिव देखता प्रत्यक्षी महायोगी पेठे तटे भीमरथ्यं लिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम पांडुरंग करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
प्रथम प्राप्त प्रसंगी महान शस्त्र असणारा आमचा असं सावळेश्वर, या सावळेश्वर नगरीमध्ये बऱ्याचशा आदरणीय कालापासून भगवान शंकराचा असणारा जुनाट ठिकाण असणार, जुनाट जुगीचे नाणे महाराज म्हणतात है की नाही, बहु दिवसाचे ठेवणे, अशा प्रकारचं जुनाट असणारा या क्षेत्रामध्ये असणारा बरेचसे दिवस महादेवाच्या मंदिराचं काम झालं नाही. पण पन्नास साठ वर्षानंतर का होईना, तर साठ वर्षाचे लोक, सत्तर वर्षाचे लोक आहेत, त्याच्यानंतरचे लोक नाही आहेत काही नव्वद वर्षाचे, पण साठ वर्षापर्यंत झालं नाही असं सांगतात. तर पण या मागच्या वर्षी हा मंदिराचं काम पूर्ण झालं. त्याचबरोबर मंदिर झालं नसतं तर कळस पण झाला, कलश रोहणाचा कार्यक्रम झाला. आणि आता त्या कलश निमित्तानं असणारा वर्धोपान दिन असणारा हा सोहळा चालू आहे. आणि त्या सोहळ्यातील माझ्यासारख्या एका पामराला उत्कृष्ट सेवा करण्याची संधी प्राप्त झाली आहे. आमचे गुरुवरी किशन महाराज ठाकूर बाबा विठ्ठल महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हा असणारा खूप त्यांचा माझ्यावर आशीर्वाद आहे आणि माझ्या पाठीमागे सतत माझ्यासोबत आहेत ते, असा पण माझा विश्वास आहे. विश्वासित करी स्वामीवरी सता सकळ भोगिता होई त्याचा. माझ्या सद्गुरू माऊली माझ्या सोबत आहेत ही मला शंभर टक्के व्यासपीठावरून सांगतो, मला त्याचा अनुभूती आहे. विठ्ठला हो. तर त्या निमित्तानं असणारा आजचा पाचवा दिवस आहे ना, बरोबर आहे, सहावा आहे का? सहाव्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. सहाव्या दिवसाचे पुष्प जसं माझ्या बुद्धीला गुरुवरी चालना देतील त्या प्रकारे मी सांगण्याचा प्रयत्न करीन. पामपेच्या नियमाप्रमाणे आठ ते दहा कार्यक्रम आहे, मला वाटते पावणे दहा आणि पंधरा मिनिटं बोलील फक्त. तर सरळ सरळ तुम्हाला अभंगाचा अर्थ सांगून जातो. आणि याचं बघायचं सकाळी काकड्यामध्ये आपण तुम्हाला अर्धाच ते सांगतो, म्हणजे आता पंधरा मिनिटं सकाळी अर्धा तास असं म्हणून पाऊण तास कीर्तनच असते फक्त, त्याच्यामध्ये गायन असते अर्धा तास. संसाराच्या अंगी अवघेची व्यसने, सरळ सरळ सांगून जातो, संसाराच्या अंगी अवघेची व्यसने आहेत. मग व्यसन भरपूर आहेत, अवघेची म्हणजे भरपूर आहेत. तर हे व्यसन कसे तृप्त व्हावं, कसे बाजूला निरसन व्हावं, या व्यसनातून कसं मुक्त व्हावं, यासाठी महाराज म्हणतात आम्ही या कीर्तने सिद्ध झालो.
संसाराच्या अंगी बरेच व्यसन आहेत, पण आम्ही या कीर्तनामध्ये गेल्यामुळं आमचे व्यसन सगळे बाजूला गेले. आम्ही व्यसनाच्या अधीन होतो, ते निर्मुक्त झालो, मुक्त झालो. आता आमच्याकडे कोणतंच व्यसन नाही. आणि व्यसन संपल्यामुळं, व्यसन कोणते? जन्माचे मरणाचे, जन्माचे मरणाचे. मरेपासून ते जन्मापर्यंत, जन्मापासून पुन्हा मरण, पुनरपी मरणम पुनरपी जनन, है की नाही? चालूच आहे राडगाडग जन्म मरणाचं. हे राडगाडग काही संपायचं न. आणि त्यालाच महाराज संसाराच्या अंगी व्यसन म्हणतात. पहिलं व्यसन आहे जन्म. पहिलं व्यसन कोणतं आहे? खरा संसार आहे जन्माचा आणि मरणाचा. पहिलं व्यसन आहे जन्म. आता जन्म काय सुखाचा आहे का? तुम्ही आपण तुम्ही आम्ही जन्माला आलो, हे काय उगाच आलो का असं? त्याला कितीतरी त्रास लागला आहे की नाही? काय म्हणले महाराज, नाटीमध्ये वर्णन केलाय, मातेच्या उदर कोरी पचवणी विष्टाचे थरारी, आहे का नाही? बघा तुम्ही नाटीपर्यंत पाठ करावं लागत असते. आणि कीर्तन करायला मी सांगत असतो नेहमी, कीर्तन करायला दोन्ही हरिपाठ पाठ पाहिजे, कीर्तन करायला नाटी पाठ पाहिजे, कीर्तन करायला ताटी पाठ पाहिजे. आणि काही निवडक, काही संतपर, काही उपदेशपर आणि काही विनंतीपर, थोडे थोडे पंचवीस पंचवीस आहे तरी बस झाले. त्यालाच कीर्तन करायचा अधिकार आहे. विठाला आमचे मच्छिंद्र महाराज नेहमी सांगतात, माझं स्टेटस नेहमी राहते बरं काय ते. मच्छिंद्र महाराज म्हणतात त्याला वारीचा पत्ता नाही, त्याला माळीचा पत्ता नाही. आषाढीची वारी तिकडं वारकरी जातात, हे कुठल्याच प्रकारचा वारी नाही, हे इकडं कीर्तन करत ओढत बसते. महाराज म्हणतात वारी कोणती करतो? तो वारी कोणतीच करत नाही, माळ फक्त घालतो कीर्तनापुरती गळ्यामध्ये. आणि ती असे काही बहादूर आहेत. आमच्या जवळच शेजारी कीर्तन झालं होतं एकादशीला. एकादशीला कीर्तन, मी म्हणलं बा कीर्तन कोणाचं ठेवू नका, आपल्या संप्रदाय लोकांचे ठेवा. संप्रदाय श्रेष्ठ आहे, संप्रदाय माझ्या संप्रदायासारखा एकही संप्रदाय श्रेष्ठ नाही. म्हणून जगात एकमेव संप्रदाय त्याला वैष्णव संप्रदाय म्हणतात. आणि ते वैष्णव संप्रदाय काय साध्याचा नाही, भगवान शंकराचा आहे. त्या संप्रदायाचे कर्ते संप्रदायाचे मूळ जर असतील तर भगवान शंकर आहेत. आणि जे मोठ्याचा संप्रदाय ते मोठा संप्रदाय, असा लुचुपुचीचा संप्रदाय नाही, साधारणतः संप्रदायही नाही, हा मोठ्याचा संप्रदाय आहे. आणि मोठ्याचा संप्रदाय असल्यामुळं तो मोठाच आहे, म्हणून त्याला महादेव म्हणतात. आणि पहिला वारकरी असेल तर आमचा कोण आहे? भगवान शंकर आहे.
ब्रह्मादिकनाथ ते उभ्या जोडोनी हात, उभ्या जोडोनी हात, ईश्वर घेऊनी, ईश्वर घेऊनी आला विठ्ठलाचा नाथ.
त्रिशूळ घेऊन आला, त्रिशूळ घेऊन आला गिरिजाचा. सुंदर काकड्यामध्ये वर्णन केलंय. म्हणून भगवान शंकर काशीवर येऊन त्या ठिकाणी काकडा करतात. कुठं? पंढरपुरामध्ये वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवराची माती उभे जोडून हात. हो, सुरवर मुनी ऋषी सिद्ध साधक तेहतीस कोटी देव यक्ष किंकर गंधर्व सर्व देव त्या ठिकाणी येतात. हो, तेहतीस कोटी देव त्या महाद्वारापासून वाळवंटापर्यंत देवस्त्रिया येतात, रंभाधिक नाचतात हात जोडून, त्रिशूळ डमरू घेऊन भगवान शंकर येते. असं ते महिमान आहे त्या क्षेत्राचं. आणि एवढं भगवंतानं भजन केलं आमच्या कोण खऱ्या वारकऱ्यानं म्हणजे महादेवानं. आणि ते भजन ऐकून भगवान विठ्ठल परमात्मा इतका हर्ष झाला, इतका हर्ष वाटला त्याला. आणि उचललं, कुठे ठेवू कुठे ठेवू कुठे ठेवू असं झालं. तेव्हा उचलून त्याने आपल्या डोक्यावर ठेवलं. म्हणून भगवंताची मूर्ती, महादेवाची मूर्ती आमच्या पांडुरंग परमात्माच्या डोक्यावर आहे. बघा तुम्ही, ऋषीचे पाय ला-, लाथ आणली भृंग ऋषीनं छातीवर, सगळे देव नापास झाले, पण आमचे भगवान विष्णू परमात्मा पास झाले आणि त्याच्या उत्तीर्ण झाले, आशीर्वाद दिला. असा असणार आमचा पांडुरंग परमात्मा. आणि त्याचा काकडा ही भगवान शंकरानं चालू केला. म्हणून वैष्णव संप्रदायामध्ये काकडा, हरिपाठ, कीर्तन, प्रवचन हा विशेष महत्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये आता बऱ्याचशा आमच्या लोकांना कीर्तनाची तुझा चिरफाड केली, त्याचं ऑपरेशन करून टाकलं. पण खरं हे कीर्तन आहे आणि या कीर्तनाचाच महिमा या अभंगाद्वारे वर्णन केला आहे. विठ्ठला. हो, भगवान शंकरानं भजन केलं, तुम्ही आम्ही भजन करता. तुमच्या आमच्या भजनामध्ये आपणही भजन करतो, पण आपल्या भजनात आणि देवाच्या भजनात फारच फरक आहे. पांडुरंग परमात्माला भजन आवडलं, डोक्यावर उचलून घेतलं. बघा तुम्ही, आता एखादं आपलं लाडकं लेकरू असलं, आईला जर एक एखादं लई कोण कौतुक करू लागलं तर आई त्याला उचलून घेते आणि चुंबन घेते त्याचं. तसं भगवान शंकर नाचत बागडत खेळत पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेले. नंदी सर्व सर्व गेले. नंदी एका ठिकाणी ठेवला आहे की नाही? आहे ना, आपण जातो ना, आपलं एवढं सांगायचं नाही, सांगू कधीतरी. तर नंदी अलीकडे ठेवला, भगवान शंकराला उचलून घेतलं, भजन करू लागले महादेव. कसं भजन करू लागले? श्रीराम
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम.